महत्वाची बातमी हाती येते. काश्मीरच्या पुंछ सेक्टरमध्ये जवानांवर झालेला दहशतवादी हल्ला म्हणजे मिनी पुलवामा असल्याचा आरोप राऊतांनी केलाय. हा हल्ला म्हणजे पुलवामा हल्ल्याची पुनरावृत्ती असल्याचा गंभीर आरोप राऊतांनी केलाय. शहीद जवानांवर राजकारण करणार का असा सवालही त्यांनी सरकारला विचारलाय.
एका बाजूला संसदेमध्ये घुसखोरी होते, बेरोजगार तरुण घुसतात, संसदेच्या सुरक्षेला तडे मारतात, तिथे आमची चर्चा होऊ दिली जात नाही, संसदेतून खासदार निलंबित केले जातात, दीडशे खासदार निलंबित केले आणि त्याच वेळेला त्या आनंदात मशगूल असलेलं सरकार आम्हाला काढलं, आम्ही दीडशे खासदारांची हत्या केली, मुंडकी उडवली. त्याच वेळेला काश्मीरमध्ये पूंछमध्ये लष्करी जवानांच्या वाहनाच्या ताफ्यावर पुलवामाप्रमाणे हल्ला केला जाऊन पाच जवान शहीद केले जातात. हे या देशाचं दुर्दैव आहे, लक्षात घ्या. हे काल जे झालं पूंछमध्ये हे मिनी पुलवामा आहे. पुलवामाविषयी आजही त्या हल्ल्याविषयी संशय आहे, नक्की काय झालं, सुरक्षा व्यवस्थेत नक्की काय चूक झाली. आणि काल पूंछच्या बाबतीत सुद्धा लोकांच्या मनात त्या शंका आहेत.